प्रेम हे भाग अठ्ठावन्न. पिहू सकाळी उठते. तिचे तिच्या दोन्ही हातांवरती लक्ष जाते. मेहंदीचा रंग जास्तच उठून दिसत होता. शेवटी रियांशचेच ते प्रेम होते ना. आज दोघांचीही हळद होती आणि संध्याकाळी संगीत फंक्शन होते. खाली या सगळ्या गोष्टींची तयारी सुरू होती. उद्या लग्न होणार होते, त्यामुळे सगळ्यांची धावपळ सुरू होती. प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये गुंतलेले होते. खूप लकी आहे मी, म्हणून मला अशी जवळची माणसं मिळाली. Thank you आई बाबा, तुम्ही जर आज माझ्याजवळ नसला तरीही तुमच्या आशीर्वादाने मला आज यांच्यासारखा नवरा मिळाला. आई, बाबा, आजी सगळी काही मला नाती मिळाली. अदितीसारखी मैत्रीण मिळाली. कोणी कधीही मला काहीच कमी पडू दिले नाही. हे सगळं काही तुमच्यामुळे. आई, बाबा, आज मी खूप खुश आहे. आज तुम्ही इथे खरंच असायला हवं होतं. तुम्हीसुद्धा हे सगळं काही बघितलं असतं. पण मला माहिती आहे तुम्ही जिथे कुठे असाल तिथून हे सगळं काही नक्कीच बघत असाल. बोलताना न कळतपणे पिहूच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं. ए पिहू, आवरलं का गं तुझे? अदिती पटकन आतमध्ये येत बोलते. पिहू अदितीच्या न कळत तिच्या डोळ्यातले पाणी पुसते. पिहू, अजूनही तू अशीच बसली आहेस? तुझे लग्न आहे ना, कधी आवरणार आहेस? खाली सगळी हळदीची तयारी सुरू झालेली आहे. चल बरं पटकन फ्रेश होऊन ये, मी तुझं आवरते. हो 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 आदू, इतकी घाई काय आहे, आवरते ना. पिहू, खाली तुझ्या सासूबाई वाट बघत आहेत आणि अजूनही तू झोपली आहेस. सॉरी अगं, काल रात्री झोपायला उशीर झाला ना, त्यामुळे जागच नाही आली. It's okay, आता असंच होत राहणार आहे. नक्की रात्री झोपायला उशीर झाला म्हणून जाग आली नाही की काही वेगळे कारण आहे? कोणी इथे आले नव्हते ना गं? अदिती मुद्दाम बोलते. आदू, तुला नक्की काय बोलायचे आहे? राहू दे गं, राहू दे, तुम्ही एन्जॉय करा मस्त. लग्न झाले की आहे सोबतच, मग हनीमून काय, इकडे काय, तिकडे काय, सगळीकडे सोबतच असणार आहात. मज्जा आहे बाबा एका मुलीची. अदितीचे बोलणे ऐकून पिहू लाजू लागते. तिचा चेहरा ब्लश करत होता. रियांशच्या नावाची तिच्या चेहऱ्यावरती लालीच पसरलेली होती. पिहूला असं लाजलेलं बघून अदिती मुद्दामच हसते आणि थोडीशी खाकरते. पिहू, लाजून झाले असशील तर आवरशील का? आधी हळद तरी होऊ दे, मग उद्या लग्न, मग पुढचे प्लॅनिंग करूया. आदू, तू ना खरंच कधी सुधारणार आहेस काय माहिती. पिहू थोड्याशा लटक्या स्वरात अदितीच्या अंगावरती पिलो मारते आणि तिचं आवरण्यासाठी जाते. अदिती पिहूला मस्तपैकी तयार करते. पिहूने एक पिवळ्या कलरचा लेहंगा घातलेला होता.
हळदीसाठी तिने पिवळ्या कलरचेच दागिने घातलेले होते. ते दागिने पिवळ्या फुलांचे होते. तिने हातामध्ये पिवळ्या कलरच्या फुलांच्या बांगड्या, बाजूबंद, बिंदी, कानातले, गळ्यातले असा काही साज तिने केलेला होता. या पिवळ्या ड्रेसमध्ये ती खूप छान दिसत होती. अगं बाई गं, काय दिसते माझी पिहू, सगळे तर तुलाच बघत राहणार आहेत, काय दिसते माझी नवरी मुलगी. अदिती पिहूच्या चेहऱ्यावरती हात फिरवते आणि बोलते. अदितीचे बोलणे ऐकून पिहू स्वतःला आरशामध्ये नीट निरखू लागते. खरंच ती खूप सुंदर दिसत होती. आधीपेक्षा तिच्या चेहऱ्यावरती ग्लो आलेला होता. इकडे रियांश खाली येतो. त्याने सुद्धा पिवळ्या कलरची शेरवानी घातलेली होती. जेलने सेट केलेले केस, हातामध्ये स्मार्ट वॉच, दुसऱ्या हातामध्ये एक छोटासा कडा आणि चेहऱ्यावरती जबरदस्त स्माईल. खूप छान दिसत होता तो सुद्धा. रियांशसुद्धा खूपच हँडसम दिसत होता. रियांश खाली येता सगळ्या काही मुली फक्त रियांशकडेच बघत होत्या. कितीही केले तरी कित्येक तरी मुलींचा हा क्रश होता. खरंच आपली पिहू ना खूप नशीबवान होती, म्हणून तिला रियांशसारखा एवढा हँडसम, समजूतदार, समजूतदार म्हणता येणार नाही पण आता झाला आहे तो समजूतदार. पिहूसाठी तो आता समजूतदारच आहे असं म्हटलं पाहिजे. अरे वा बाई, खूप छान दिसत आहेस आज. आजकाल इसके आगे क्या राज है? शिव हसत बोलतो. अरे शिव, आता तुझ्या भाईचे लग्न होणार आहे, त्यामुळे तुझा भाई खुश असणारच ना. आता बघ, आपल्याला तो मिस करणार नाही, त्याला आपल्यासाठी वेळसुद्धा नसणार आहे. आता लग्न झाले की तो वहिनीसोबत बिझी असणार. आज इकडे हनीमून, उद्या तिकडे हनीमून, सगळं आयुष्य तुझ्या भाईच्या हनीमूनमध्येच जाणार आहे. वेद हसत बोलतो. वेद, रियांश रागाने वेदकडे बघतो. अरे रियांश, हा राग आता माझ्यासमोर नको दाखवू, तुझ्या मनातसुद्धा तेच आहे ते सांग ना. रियांश, मी काय म्हणतोय, तू हनीमूनसाठी काश्मीरला जा किंवा मनालीला, त्यापेक्षा इथे नकोस, बाहेरच्या देशांमध्ये जा, Europe, London, America, Switzerland. Ved, Riyansh रागाने वेदला जोरात पकडतो आणि जोरात हलवू लागतो. अरे यार सोड ना, माझी काय हालात करणार आहेस तू? तुझे एक बाबा आता लग्न ठरलेले आहे, इथे माझे अजून लग्न झालेले नाही ना, अजून मला जिवंत राहू दे, एखादी मला चांगली मुलगी मिळू दे रे बाबा. हो का, एवढीच काळजी आहे ना, मग उगीचच फालतूची बडबड करायची नाही, समजलं? असेच रियांश आणि रियांशच्या सगळ्या काही फ्रेंड्सची फक्त मज्जा मस्ती मस्करी सुरू होती. तोपर्यंत इकडे अदिती पिहूला छान तयार करते आणि पिहूला खाली घेऊन येऊ लागते. अरे भाई बघ, वहिनी आली, तू इथे काय आमच्यासोबत गप्पा मारत बसलेला आहेस, वहिनीला बघ, रात्रीपासून बघितले नसेल ना, शिव बोलतो. शिवचे बोलणे ऐकून रियांश बघू लागतो. पिहू खरंच खूप सुंदर दिसत होती. रियांश तिच्याकडे डोळे मोठे करून बघत होता, त्याचे तोंडसुद्धा ओपनच राहिलेले होते. शिव रियांशच्या जवळ येतो आणि रियांशचे उघडे असलेले तोंड झाकतो.
भाई तोंडामध्ये माशी जाईल, तोंड का ओपन ठेवलेलं आहेस? मला माहिती आहे माझी वहिनी आहे एवढी देखणी, तिच्याकडे कोणीही बघतच राहील, पण भाई वहिनी तुझीच आहे, एवढं काय बघत आहेस? लग्नानंतर वहिनीलाच बघायचे आहे. शिव मस्करीमध्ये बोलतो. शिवचे बोलणे ऐकून रियांश लाजू लागतो. तो लाजतच त्याच्या डोक्यावरून हसतच हात फिरवतो. हळदीसाठी छान डेकोरेशन केलेले होते. निलिमा पिहूच्या जवळ येते आणि पिहूचा हात पकडून तिला त्या ठिकाणी बसवते. सगळ्यात आधी रियांशला हळद लावायची होती आणि रियांशची उष्टी हळद पिहूला लावायची होती, त्यामुळे निलिमा रियांशला सुद्धा बोलावून घेते. इकडे आपला काय रियांश रेडीच होता. त्याला कधी एकदा पिहूजवळ जाण्याचा चान्स भेटतोय असंच झालेलं होतं. त्यामुळे रियांश साहेब काय एका हाकेमध्ये लगेचच त्या ठिकाणी पोहोचलेले होते. भाई चल आता तुला हळद लावायची आहे, मग तुझी उष्टी हळद आपण वहिनीला लावायची आहे, शिव बोलतो. रियांश रियांशचे सगळे काही मित्र त्या हळदीच्या ठिकाणी गेलेले होते. सगळेजण त्या हळदीच्या ठिकाणी जातात आणि आधी रियांशला तिथे पाटावरती बसवतात आणि रियांशच्या बाजूलाच पिहूलासुद्धा बसवतात. सगळ्यात आधी निलिमा त्या दोघांच्याही जवळ येते आणि त्या दोघांच्याही आधी औक्षण करते. निलिमानंतर अदिती, अदितीची आई या सगळ्या जणी मिळून एक एक करून त्या दोघांचेही औक्षण करत होत्या. हे बघून रियांश आजींकडे बघतो आणि बोलतो, आजी तू ये ना. अरे नाही रे, मी नाही करू शकत. का आजी, असं का? रियांश जे चालतं आहे ते चालू दे, समजलं? आजी तू औक्षण केल्याशिवाय आम्ही हळद लावून घेणार नाही. अरे रियांश बाळ असं नसतं रे. आजी मी सांगितले ना तू औक्षण कर आणि काहीतरी जुने रीतिरिवाज घेऊन बसलेली आहेस. तुझा आशीर्वाद सुद्धा आमच्या दोघांसाठी खूप महत्त्वाचा आहे. रियांश खूप हट्ट करत होता. पिहूसुद्धा आजींना समजवण्याचा प्रयत्न करत होती, त्यामुळे आजींनासुद्धा त्या दोघांचं ऐकावं लागतं. आजीसुद्धा त्या दोघांनाही औक्षण करतात. नंतर सगळेजण एक एक करून आधी रियांशला हळद लावतात आणि रियांशची उष्टी हळद पिहूला लावतात. रियांशचे सगळे मित्र मुद्दाम रियांशला खूप हळद लावत होते. रियांशचा पूर्ण चेहरा हळदीने भरलेलाच होता. पिहूसुद्धा या सगळ्या काही मस्करी, मौज मज्जा खूप एन्जॉय करत होती. तिलासुद्धा हे सगळं काही खूप छान वाटत होतं. रियांशलासुद्धा हे सगळं काही खूप छान वाटत होतं. त्याला आधी सुरुवातीला हे हळद वगैरे लावायला आवडत नव्हतं. सुरुवातीला तो सुद्धा हळद लावू नका असं म्हणतच होता. थोडीशी रीतिरिवाजाप्रमाणे त्याने हळद लावून घेतलेली होती, पण त्याचे फ्रेंड थोडीच हे सगळं काही ऐकणार होते. त्याच्या फ्रेंडने तरी रियांशला पूर्णपणे हळदीने भरवूनच टाकलेले होते. सगळेजण एक एक करून रियांशच्या समोर यायचे आणि रियांशला आधी हळद लावायचे.
आणि रियांशची जी काही उष्टी हळद होती ती परत बाजूलाच बसलेल्या पिहूलासुद्धा लावायचे. इकडे सगळ्यांचे फोटोशूटसुद्धा होत होते. प्रत्येकजण हळद लावताना फोटोज काढत होते. शिवने तर मोठमोठ्याने गाणीच लावलेली होती. सगळेजण गाण्यावरती डान्स करत होते. नवराई माझी लाडाची लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग, नवराई माझी नवसाची नवसाची ग, अप्सरा जशी इंद्राची इंद्राची ग. अदिती पिहूजवळ येऊन पिहूचा हात पकडून तिला उभा करते. निलिमा पिहूजवळ येऊन तिच्या गालावरून मायेने हात फिरवतात. नवराई माझी लाडाची लाडाची ग, हिला चंद्राची चंद्राची ग, अप्सरा जशी चंद्राची चंद्राची ग. शिवसुद्धा पिहूच्या जवळ येतो आणि पिहूचा हात पकडून डान्स करू लागतो. इकडे हे गाणं सुरूच होतं आणि त्या गाण्याबरोबर सगळेजण मौज मजा मस्ती करत त्या गाण्याच्या ल लिरिक्सप्रमाणे मस्त डान्स करत होते. पिहू आणि रियांशला मस्तपैकी चिडवत होते. असं सगळं काही चाललं होतं. आणि इकडे काय फोटोग्राफर या सगळ्यांचे ते छोटे छोटे मुवमेंट्स कॅप्चर करत होता. सगळं काही अगदी छान पद्धतीने सुरू होतं. तोपर्यंत इकडे रियांशचे मित्रसुद्धा रियांशच्या जवळ येतात आणि रियांशलासुद्धा उठवतात. सगळेजण एकत्र मिळून डान्स करत होते. पिहू आणि रियांश हे दोघेही पूर्णपणे हळदीने रंगूनच गेलेले होते. दोघांच्याही अंगावरती चाळणीने पाणी सोडले जाते. असे करून दोघांचे खूप सारे फोटोसुद्धा काढलेले जातात. सगळ्यांचे फोटोज वगैरे काढून झाल्यानंतर आता पिहू आणि रियांशचे सेपरेट फोटोज काढायचे होते. त्यामुळे फोटोग्राफर त्यांना जसं वाटेल तसं रियांश आणि पिहूचे फोटोज काढतच होता. तेच इकडे वेद बोलतो, भाई आता तुझ्या वहिनीचे एकदम चांगले आपण फोटोज काढूया. शिव दोघांनाही वेगवेगळ्या पोज द्यायला सांगतो आणि पटापट इकडे फोटोग्राफर दोघांचेही फोटोज क्लिक करत होता. हे सगळं काही खूप छान पद्धतीने सुरू होतं. कधी ते दोघे एकमेकांकडे बघताना, एकमेकांना ते हळद लावताना किंवा दोघेही ते समोर बघताना असे बरेच फोटो ते क्लिक करत होते. शिव, माझ्या डोक्यामध्ये ना एक वेगळीच पोज आहे, ती तू तुझ्या भाई आणि वहिनीला द्यायला सांग ना, वेद हसत बोलतो. कसली पोज वेद भाई? शिव विचारतो. सांगतो ऐक. वेद शिवच्या कानामध्ये कसली तरी पोज सांगतो. वाव वेद भाई, मस्त आयडिया आहे ही, शिव बोलतो आणि तो लगेचच अदितीच्या जवळ जातो आणि अदितीच्या कानामध्ये काहीतरी सांगतो. अदिती खरं तर ते ऐकून सुरुवातीला नाही नाही बोलत होती, पण तीसुद्धा परत या सगळ्या काही गोष्टींसाठी तयार होते. तेच इकडे शिव रियांशच्या कानामध्ये सुद्धा ती गोष्ट सांगतो आणि तिकडे अदिती पिहूच्या कानामध्ये ती गोष्ट सांगते.
दोघांचेही बोलणे ऐकून रियांश आणि पिहू दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. खरं तर दोघेही या गोष्टीसाठी तयार नव्हते, पण सगळेजण रियांश आणि पिहू या दोघांच्याही पाठीमागे ती गोष्ट करायला खूपच लागलेले होते. खरं तर पिहूला तर या सगळ्या काही गोष्टी सगळ्यांसमोर करायच्याच नव्हत्या, पण इकडे मात्र आपला रियांश डेअरिंगबाज होता. त्याला ही गोष्ट करायला जास्त काही वाटलंच नव्हतं. त्यामुळे तो सुद्धा पटकन एक हात पिहूचा पकडतो आणि दुसरा हात पिहूच्या कमरेजवळ आणतो आणि पटकन तिला स्वतःजवळ ओढून घेतो. पिहू आता रियांशच्या एकदम जवळ आलेली होती. रियांशने पिहूला असं ओढून घेतल्याबरोबर सगळेजण जोरात ओरडतात, वाव how romantic. सगळेजण टाळ्या वाजवत होते. तेच पिहू रियांशला मानेनेच नाही नाही म्हणून सांगत होती, पण रियांश मात्र ऐकणाऱ्यातला नव्हता, कारण शिवने रियांशला हे चॅलेंजेस दिलेले होते. रियांश हळूहळू पिहूच्या जवळ येत होता. रियांश जसजसा पिहूच्या जवळ येईल तसतसं आता पिहूचे डोळे मिटलेले होते. रियांश हसतच हळूवारपणे तिच्या ओठांवरती ओठ टेकवतो. पिहू मात्र लाजून पूर्णपणे लाल झालेली होती. तिला तर सगळ्यांसमोर हे नकोसच झालेलं होतं. कुठेतरी पळून जावे असं तिला वाटत होतं. पोटात हजारो फुलपाखरे उडत होती. हा क्षण कुठेतरी तिथेच थांबावा असं तिला वाटत होतं. इकडे रियांशने पिहूच्या ओठांवरती ओठ टेकवल्याबरोबर सगळेजण जोरजोरात ओरडू लागतात. तेच इकडे फोटोग्राफरने हा चान्स बघून दोघांचेही पटापट फोटोज क्लिक केलेले होते. भाई बास, नंतर लग्नानंतर हे तुम्ही करा तुमच्या रूममध्ये, बाकी आता फोटो क्लिक झालेले आहेत बरं का, आता हा सीन बास करा, शिव हसत बोलतो. शिवचे बोलणे ऐकून इकडे रियांशसुद्धा लाजतच पिहूपासून बाजूला होतो. पिहू मात्र सगळ्यांपासून स्वतःची नजर चोरत होती. तिची नजर मात्र खालीच होती. तिला आता सगळ्यांकडे बघायलासुद्धा खूपच लाज वाटत होती. दोघांनीही आतापर्यंत किस केलेलं होतं, पण हे सगळं काही चार भिंतीच्या आतमध्ये. दोघेही रूममध्ये असल्यानंतर सगळ्यांसमोर असं किस केल्यानंतर पिहूला आता मात्र थोडं वेगळंच वाटत होतं. तिला खरं तर या सगळ्या गोष्टींची असं सवयच नव्हती. असाच बराच वेळ रियांश आणि पिहूचे वेगवेगळे रोमॅन्टिक पोज देऊन फोटो काढले जातात. पिहू या सगळ्या काही गोष्टींसाठी खूपच लाजत होती. तिला तर या मीडियावाल्यांची, फोटोग्राफरची वगैरे अजिबात सवय नव्हती. तिच्यासाठी हे सगळं काही नवीन होतं. पण इकडे मात्र रियांश पिहूला आधी कम्फर्टेबल करत होता आणि मगच तो तिच्याशी छान पद्धतीने फोटोज क्लिक करत होता. तो तिला सगळ्यांसमोर छान वाटेल असंच काही तिच्याशी वागत होता. तो पिहूला समजावून घेण्याचा प्रयत्न करत होता.
पिहूला या सगळ्या गोष्टींची सवय नव्हती, कारण तिथे खूपच मोठमोठे लोक, मीडियावाले हळदीच्या फंक्शनसाठी आलेले होते. फक्त घरातलेच लोक असे नव्हते, मीडियावालेसुद्धा तिथे हजर होते. रियांश आणि पिहूचे प्रत्येक क्षण, प्रत्येक फोटोज न्यूजवरतीच दाखवत होते. आणि इथे मात्र शिव रियांशला वेगवेगळे रोमॅन्टिक पोज देऊन फोटो काढायला सांगत होता. त्यामुळे पिहू पूर्णपणे लाजून जात होती. रियांश एवढा मोठा बिझनेसमॅन, त्यामुळे हे सगळे काही लोक तिथे येणं आणि ही न्यूज अगदी टी व्हीमध्ये दाखवणंसुद्धा नॉर्मल गोष्ट होती. बराच वेळ हा हळदीचा कार्यक्रम सुरू होता. हळूहळू आता हळदीचा कार्यक्रम संपल्यानंतर गेस्ट निघून जात होते. आता सगळेजण दमून आपापल्या रूममध्ये जातात. पिहूसुद्धा दमून तिच्या रूममध्ये जाते. पिहू रूममध्ये जाऊन तिच्या अंगावर जी काही हळद होती ती आधी साफ करू लागते. हळदीचा पूर्ण रंग तिच्या चेहऱ्यावरती आता ग्लो आणत होता. पिहूने पूर्ण हळद आता साफ केल्यानंतर तिला चेंज करायचे होते. तिने जो काही लेहंगा घातलेला होता त्या लेहंग्याची पिहू पाठीमागे हात करून चेन काढण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला तिच्या त्या लेहंग्याच्या मागची चेन निघतच नव्हती. खूप प्रयत्न ती करत होती, पण काहीही करून पिहूला ते जमतच नव्हतं. अदिती, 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 पिहू जोरजोरात अदितीला आवाज देत होती. तेवढ्यात तिला कसला तरी आवाज येतो. कोणीतरी रूममध्ये आलेलेच आहे याची जाणीव पिहूला झालेली होती. पिहू पाठीमागे वळून न बघताच बोलते, अदिती आलीस का तू? पटकन आतमध्ये येशील का गं? बघ ना यार, माझ्या या ब्लाऊजची चेनच पाठीमागून निघत नाही. प्लीज काढ ना. किती वेळ झालं मी या ड्रेसची चेन काढायचा प्रयत्न करते पण निघतच नाही. कधी एकदा ड्रेस काढते आणि दुसरा साधा सिम्पल ड्रेस घालते असं मला झालेलं आहे बघ. प्लीज आता लवकर ये आणि माझ्या ड्रेसची चेन काढ. पिहू बोलतच होती. काय झालं, काढत आहेस ना? खरं तर पिहूच्या रूममध्ये अदिती आलेली नव्हती, रियांश तिथे आलेला होता. त्याला पिहूला प्रायव्हेटमध्ये भेटायचं होतं म्हणून तो चान्स बघून पिहूच्या रूममध्ये आलेला होता. तो रूमचा दरवाजा बंद करतो, तेवढ्यात त्याला पिहूचा आवाज ऐकू येतो. पिहू रियांशला अदिती म्हणून जवळ बोलावून घेते. पिहू भिंतीकडे चेहरा करून तिच्या ब्लाऊजची चेन काढण्याचा प्रयत्न करत होती. त्यामुळे तिला नक्की रूममध्ये कोण आलेले आहे हेच माहिती नव्हते. तिला वाटले होते की खरं तर अदितीच रूममध्ये आलेली आहे, त्यामुळे पिहू नॉर्मल होती. ते तिकडे रियांश हळूवारपणे पिहूच्या पाठीमागे येतो आणि तिचा जो काही लेहंगा होता, म्हणजे जो काही ब्लाऊज होता, त्या पाठीमागची चेन हळूवारपणे काढतो.
चेन काढून झाल्यानंतर पिहू एक दीर्घ श्वास घेते आणि पाठीमागे वळते आणि समोर रियांशला बघून आता मात्र तिला एक मोठा धक्काच बसलेला होता. तू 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 तुम्ही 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 इथे कसे काय? पिहू थोडंसं घाबरतच विचारते. तूच बोलवलेस ना पिहू मला, म्हणून मी आतमध्ये आलो. आणि हे काय तूच मला कसं विचारतेस मग तुम्ही इथे कसे काय म्हणून? अहो मी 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 कधी तुम्हाला इथे बोलवलं? हे काय आत्ताच तर तू मला आवाज देत होतीस ना? अहो नाही, मी तुम्हाला नव्हते आवाज देत, मी ते आदूला बोलवत होते. पण मग तुम्ही इथे माझ्या रूममध्ये कसे काय? पिहू, मी तर तुला भेटायला आलेलो आहे, पण नशीब बघ मी अगदी वेळेवरती आलेलो आहे. माझा काहीतरी उपयोग झाला ना तुला. म्हणजे बघ, मी वेळेवरती आलो म्हणून मी तुझ्या या ड्रेसची चेन काढू शकलो. रियांश हसतच पिहूच्या डोळ्यामध्ये बघत बोलत होता. रियांशचे बोलणे ऐकून पिहू भानावरती येते. पिहूचे लक्ष अचानक तिच्या लेहंग्याच्या टॉपकडे जाते. तिच्या लेहंग्याचा टॉप दोन्ही खांद्यांवरून खाली आलेला होता. आता मात्र ती घाबरून पटकन तिचे दोन्ही हात खांद्यांवरती ठेवते आणि तो टॉप सावरण्याचा प्रयत्न करू लागते. रियांशला समोर बघून पिहू पटकन बाथरूममध्ये जाणार तेवढ्यात रियांश पटकन दोन्ही बाजूने भिंतीवरती हात ठेवतो. त्यामुळे आता पिहूला तिथून अजिबात इकडचे का तिकडचे हलताच येत नव्हते. पिहू घाबरून रियांशच्या डोळ्यामध्ये बघते आणि बोलते, अहो जाऊ दे ना मला, मी चेंज करून येऊ का? नको पिहू, इथेच थांब. अहो असं का बोलताय, जाते ना मी. पिहू, मी नाही म्हटलं ना, इथेच थांब. मग इथेच थांब. अहो असं काय बोलताय, कोणीतरी येईल, मी जाते ना. नाही, कोणीही येणार नाही. तो हळूहळू पिहूच्या जवळ येत बोलतो. रियांश असं जवळ आल्यामुळे पिहूच्या अंगामध्ये जे उरले सुरले त्राण होते ते सुद्धा गळून पडलेले होते. पण रियांशला समोर बघून ते सुद्धा तिचा कंट्रोल सुटत होता. तिचे हात आपोआप खाली येतात, त्यामुळे तिचा टॉप परत एकदा तिच्या दोन्ही खांद्यांवरून खाली पडतो. रियांश हळूवारपणे तिच्या दोन्ही खांद्यांना हात लावून तिचा तो टॉप तिच्या शरीरापासून वेगळा करतो. पिहू मात्र आता जोरजोरात श्वास घेत होती. ती भिंतीला पाठ टेकून पाठीमागे उभी होती. पिहूच्या अंगावरती आता खाली फक्त तो येलो कलरचा लेहंगा होता आणि वरती आता तो टॉप खाली काढलेला होता, त्यामुळे फक्त तिचा तो ब्रा होता.
अहो जावा ना, खरंच कोणीतरी येईल. पिहू, नाही गं, कोणीही रूममध्ये येणार नाही. आणि पिहू, तुझ्या माहितीसाठी मी सांगतो, मी ना आता दरवाजा बंद केलेला आहे. पिहूला आता काहीच बोलता येत नव्हतं, त्यामुळे ती तशीच भिंतीला पाठ टेकून उभी होती. रियांश त्याचे हात टेकवतो आणि हळूहळू पिहूच्या जवळ येऊ लागतो. पिहूची नजर मात्र आता खाली होती. रियांश एका हाताने तिच्या हनुवटीला हात लावून तिची नज नजर स्वतःकडे वळवतो. अहो, तुम्हाला काय हवं आहे प्लीज सांगा ना. मला ना काय हवं आहे सांगू का? हां, सांगा ना. पिहू, मला ना तुला हळद लावायची आहे. अहो पण मी आत्ताच हळद साफ केली आहे आणि आपण बाहेर तर एकमेकांना हळद लावलेली आहे ना. हो, पण ते सगळ्यांसमोर असं प्रायव्हेट वेगळ्या पद्धतीने मला हळद लावायची आहे. म्हणजे? पिहू थोडं घाबरत बोलते. रियांशने एका हातामध्ये हळद आणलेली होती. तो हळूच पिहूच्या समोर येऊन हळद दाखवतो. पिहूला मात्र काही समजत नव्हते रियांश नक्की काय करणार आहे ते. तो स्वतःच्या चेहऱ्यावरती आधी हळद लावतो आणि त्याचा गाल समोर करून पिहूच्या चेहऱ्यावरती हळद हळूवारपणे लावू लागतो. रियांशच्या गालाचा स्पर्श होताच पिहूच्या अंगावरती शहारे आलेले होते. तिला तो प्रेमळ स्पर्श खूप छान वाटू लागतो. रियांश हळूवारपणे तिच्या त्या मोकळ्या पाठीवरून हळद लावतच होता. त्या हळदीच्या थंड स्पर्शाने पिहूला भारावून तो देत होता. रियांशने हळूहळू पिहूच्या हाताला, पाठीला, गालाला पूर्णपणे हळद लावलेली होती. तो त्याचा हात तसाच पिहूच्या चेहऱ्यावरती आणतो आणि तसाच खाली खाली फिरवत तिच्या गळ्यावरून आणखीन खाली आणतो. रियांश तिच्या गळ्यावरून खाली तिच्या छातीवरती आणि नंतर हळूहळू पोटावरती हळूवारपणे हळद लावत होता. पिहूला हा स्पर्श काही नवा नव्हता, पण ती जी काही फिलिंग होती ती तिला खूपच छान वाटत होती. ती तिचे डोळे घट्ट मिटून हा सर्व काही स्पर्श फक्त अनुभवत होती. रियांशची बोटे तिच्या पोटावरतीच राहतात. तो हळूवारपणे तिच्या पोटावरती हळद लावत होता आणि तिथेच तिच्या पोटावरती त्याचे बोटसुद्धा फिरवत होता. तो पिहूला तसाच जवळ घेतो आणि हळूवारपणे तिच्या ओठांवरती ओठ टेकवतो. पिहूसुद्धा त्याला साथ देत होती. दोघेही बरेच वेळ एकमेकांना ओठांवरती किस करत होते. रियांश किस करतच पिहूला तसंच उचलतो आणि बाथरूममध्ये घेऊन जातो. तो पिहूला बाथटबमध्ये सोडतो. अचानकपणे पाण्याची जाणीव झाल्यानंतर पिहू तिचे डोळे आपोआप उघडते. तिला समजते की रियांशने तिला बाथरूममध्ये सोडलेले आहे. रियांश हळूहळू तिच्या जवळ येतो, पण पिहूच्या नजरेमध्ये काही वेगळेच दिसत होते. आता पुढे काय होईल यामुळे पिहू थोडी आता घाबरलेलीच होती.
पिहूची अशी अवस्था बघून रियांश हसतच पिहूच्या दोन्ही गालांना हात लावतो आणि बोलतो, my dear wife, fresh हो आणि नंतर बाहेर ये. भूक लागली असेल ना, मी आहे बाहेरच. रियांशचे बोलणे ऐकून पिहू फक्त एक स्माईल देते आणि रियांश हसतच तिथून बाहेर निघून जातो. तेच इकडे पिहू छान फ्रेश वगैरे होते आणि फक्त अंगाभोवती टॉवेल गुंडाळून बाथरूमच्या बाहेर येते. तिला खरं तर माहिती नव्हते की रियांश अजूनही रूममध्ये बसलेला आहे. तिला वाटले होते की रियांश त्याच्या रूममध्ये कधीच निघून गेलेला असेल, पण अचानकपणे रियांशला तिच्या रूममध्ये समोर बेडवरती बसलेला बघून ती जागच्या जागी तशीच स्तब्ध राहते. तिला नक्की काय करावे हे समजत नव्हतं, कारण तिने अंगाभोवती फक्त टॉवेलच गुंडाळलेला होता. रियांशला मात्र फक्त हा एक आयता चान्सच सापडलेला होता. पिहूला असं समोर बघून त्याचा मात्र कंट्रोल सुटतच चाललेला होता आणि तो हसतच परत बेडवरून उठतो आणि पिहूच्या जवळ येतो. अरे वा, आज चक्क मॅडम टॉवेलमध्ये. नक्की इरादा काय आहे मॅडमांचा? मला नाही वाटत आता लग्नापर्यंत आपण थांबू शकू. आजच काहीतरी होणार, रियांश हसत बोलतो. तुम्ही तू तुम्ही इथे कसे काय? मला वाटलं तुम्ही तुमच्या रूममध्ये गेला असाल. मला माहिती नव्हते तुम्ही इथे असाल. तुम्ही पटकन इथून जावा. पिहू पटकन बाथरूममध्ये जाऊ लागते. तेच पिहूला जाताना बघून रियांश पटकन तिचा हात पकडतो आणि बोलतो, एवढी काही घाई आहे बायको, थोडंसं माझ्यासमोर तरी नीट उभा राहा ना. एवढी काय लाजतेस मला? आपलं लग्न फक्त रीतिरिवाजाप्रमाणे होत आहे. याआधी आपण एकत्र राहत होतोच ना, मग एवढं काय लाजायचं आहे? आणि लग्नानंतर या सगळ्या गोष्टी होणारच आहेत. आपली फर्स्ट नाईट कशी असेल याचा विचार केलेला आहेस का तू? रियांश हळूच पिहूच्या कानामध्ये हे सगळं काही बोलतो. रियांशचा प्रत्येक शब्द पिहूला गुदगुला करण्यासारखा वाटत होता. तिला नकळतपणे फर्स्ट नाईट कशी असेल याचा विचार तिच्यासुद्धा डोक्यामध्ये येऊन जातो. पिहूच्या चेहऱ्यावरील असे एक्सप्रेशन बघून रियांश हलकेसे हसतो आणि बोलतो, पिहू मॅडम, आता सगळ्या गोष्टींसाठी तयार राहा. एवढी सुंदर बायको माझी आहे, मग हा नवरा कसा कंट्रोल करू शकेल स्वतःला? आता नाही मी स्वतःला कंट्रोल करू शकणार. रियांशचा प्रत्येक शब्द पिहूच्या पोटात गुदगुल्या करणारा होता. तिला खूपच लाजसुद्धा वाटत होती. ती लाजतच रियांशला स्वतःपासून बाजूला करण्याचा प्रयत्न करत बोलते, तुम्ही जावा ना आता प्लीज. हो हो जातो, पण परत मला हा शब्द ऐकायचा नाही बरं का. परत मी बोलेल तेच करावं लागेल.
रियांशचे बोलणे ऐकून पिहू लाजते आणि बोलते, अहो काही काय, जावा ना तुम्ही. ओके ओके जातो, तू ये बाहेर, भूक लागली आहे ना, मी आहे तुझ्यासाठी, थांबतोय जेवण्यासाठी, लवकर बाहेर ये. रियांश बोलतो आणि तिच्या गालावरती ओठ टेकून लगेचच बाहेर निघून जातो. अचानकपणे त्याने तिच्या गालांवरती ओठ टेकवलेले होते. पिहू मात्र जागी स्तब्ध झालेली होती. काय झाले हे तिलासुद्धा काही क्षणासाठी समजले नव्हते. ती तशीच तिच्या गालाला हात लावून लाजते आणि परत रियांश बाहेर गेल्यानंतर तिचा आवरू लागते. चला गाईस, आता संध्याकाळी संगीत आहे, म्हणजे नेक्स्ट पार्टमध्ये संगीत आहे, ते वाचायला तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, माहिती आहे. आणि त्यानंतर आपल्या रियांश आणि पिहूचं लग्न आहे, त्यामुळे भरभरून कमेंट्स द्या आणि जे लोक चोरून चोरून कथा वाचतात त्यांनी नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय गाईज, पुढचा भाग लवकरच प्रकाशित होईल.